कळवा मुंब्रा मतदारसंघातनं शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या जवळचे मानले जाणारे सात ते आठ माजी नगरसेवक यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय.
औपचारिक काहीच केलं नाही, म्हणून त्यांनी काही लक्ष थांबवत नसेल. अजित पवार गेले तर आम्ही पक्ष थांबवणार का?
त्यामुळे आगामी निवडणुकीत पाहता शरद पवार गटात खिंडार पडल्याचं चित्र कळव्यामध्ये दिसून येते.
नाही थांबवणार. म्हणून ठाण्यामध्ये काम करताना कळवा मुंब्रा असो.
येणाऱ्या काळात आणखी पक्षप्रवेश होणार असं शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलंय. तर ह्याला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी फार महत्त्व दिलं नाहीये. विकासाच्या मुद्द्यावरती हे सर्व नगरसेवक शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करत असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितलंय. पण दुसरीकडे अशी कोणती जादूची कांडी आहे की जेणेकरून क्लस्टर योजना लवकरात लवकर त्या भागामध्ये राबवली जाते, त्यामुळे त्या भागामध्ये विकास होणार आहे. विकास कोणाला नकोय, पण ही पळवापळवी आहे असं शरद पवार गटाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाईंनी आपलं मत व्यक्त केलंय. त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुका पाहता माजी नगरसेवक विकासाच्या मुद्द्यासाठी आणि निधीसाठी कोणत्या पक्षात जाणार हे पाहणंही गरजेचं आहे.
माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती असलेला विश्वास आणि यांचे त्या ठिकाणचे कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जो विकास कामांचा धडाका लावलेला आहे, जे विजन आहे त्या विजनवर विश्वास ठेवून कळवा कळव्या विटाव्यातील सर्व नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. शेवटी बघा, विकास महत्त्वाचा असतो, नेत्याचं विजन महत्त्वाचं असतं. डॉक्टर श्रीकांत शिंदे ज्या पद्धतीने आपल्या मतदारसंघात काम करत आहेत त्यावर विश्वास ठेवून आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आलेली आहेत आणि पूर्ण कळवा विटावा हे शिवसेनामय झालेलं आहे. सोळा जागा नगरसेवकांचा त्या ठिकाणी आहेत. त्या सोळाच्या सोळा जागा आम्ही ज्या यातल्या जिंकणार यात आता कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही आहे.
तर कळवा झाला, आता मुंब्र्यातील काही नगरसेवक जे आहेत ते आपल्या संपर्कात आहेत, अजून त्यांचा प्रवेश होणार आहे.
आपण नेहमी बोलतो की ठाणं बदलतंय, तर ठाणं बदलतंय म्हणजे काय होतंय, तर ठाण्याचा विकास होतोय. या जगाच्या नकाशावरती ठाण्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यामागचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आणि त्यांचं असलेलं विजन आणि ठाण्याच्या विकासाकरता ठाण्याचा जो विकास एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो झालेला आहे त्यावर सर्व लोक विश्वास ठेवत आहेत. कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणं, संघटनात्मक ताकद देणं आणि शहराचा विकास करणं ही जी शिवसेनेची भूमिका आहे त्या भूमिकेवर विश्वास ठेवून सर्व मंडळी आज शिवसेनेत येत आहे.
पण ठाकरे गट झालं, इतर देखील लोक,
नाही, माझा प्रश्न इकडे एक मिनिट, माझा प्रश्न हा होता की कळव्यानंतर विटाव्यानंतर आता मुंब्रा हा देखील खालसा करायचा आहे का? आव्हाडांचा पूर्ण मतदारसंघ जो आहे तो आपल्याला सुपडा साफ करायचा आहे?
बघा, जितेंद्र आव्हाड आणखी कोण हा विषय नाही आमच्या दृष्टीने. आमच्या दृष्टीने चांगला पदाधिकारी आहे, चांगला नगरसेवक आहे, तो काम करतोय, त्याला ताकद देणं, पक्षाच्या प्रवाहात सामावून घेणं हा आमचा विषय आहे. मग ते जितेंद्र आव्हाडचे नगरसेवक असू द्या, नाही तर आणखी कोणाचे असू द्या, चांगला नगरसेवक, चांगला पदाधिकारी, त्याला ताकद देण्याची गरज आहे, त्याला त्याच्याकडनं चांगलं काम करून घेण्याची गरज आहे, तर आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहणार.
तर मुंब्र्यातले नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत.
अख्ख्या महाराष्ट्रातले नगरसेवक एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, तर मुंब्रा काय राहिलं त्यात? अख्खा महाराष्ट्र आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करते, तर मुंब्रा काय आहे त्या त्यासमोर?
झालं? तर हेच नगरसेवक जे आहेत हे भाजपच्या संपर्कात होते, भाजपमध्ये प्रवेश करणार होते, पण अचानक कोणी एक नेता यांनी सगळं जादू फिरवली आणि एका रात्रीत हे सगळे नगरसेवक जे ते शिवसेनेत आणले, अशी देखील टीका केली जाते.
नाही, मला नाही वाटत ते कोणाच्या संपर्कात होते, कारण आमची सर्व मित्रमंडळी आहेत. निवडणुका जाहीर होण्याच्या आधीपासून ते आमच्या संपर्कात आहेत आणि ठाण्यामध्ये ताकद कुणाची आहे, ठाण्यामध्ये कोण बाजूनी उभं राहू शकतं, कोण कामाकरता पाठिंबा देऊ शकतं आणि आमचे असलेले सगळ्यांचे मैत्रीचे संबंध, त्यामुळे आमची मित्र कंपनीच होती. वेळोवेळी त्यांना आम्ही मदत केली होती. कळवा आणि दिवा असेल, मुंब्रा असेल, त्या विकासामध्ये जरी आम्ही सत्तेवर होतो तरी एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही पक्षाच पक्षीय राजकारण विकासाच्या आड आणलं नाही. भरभरून महानगरपालिकेमार्फत निधी दिला, कामं करून घेतली, त्यामुळे हे सर्वजण आमच्या संपर्कात होते आणि ते आमच्या मित्र आहेत आमचे सर्व, आणि ते आज आता आमच्याबरोबर पक्षाचं काम करणार. इतके दिवस मित्र म्हणून काम करत होते, आता पक्षाचे सक्रिय सभासद आणि मित्र असे म्हणून ते सर्वजण काम करणार आहेत.
तर ठाकरे गटातील देखील अनेक नगरसेवक शिवसेनेत येतात, मात्र उद्धव मात्र उद्धव ठाकरे
ठाकरे गटात राहिले कोण? ठाकरे गटात नगरसेवक यायला राहिले कोण? ठाण्यामध्ये कोण नाही राहिलेलं आहे, पूर्ण सुपडा साफ आहे. बोला आता.
नवीन
मात्र उद्धव ठाकरे असतील या राज ठाकरे येणाऱ्या काळात खऱ्या अर्थाने टाळी देतील का?
नवीन नवीन हा झाला नवीन
हे बघा, कोण कोणाला टाळी देत आहे का कोण कोणाशी गरबा खेळत आहे यापेक्षा आमच्या दृष्टीने आम्ही काय करतोय, आम्ही कसं काम करतोय हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
आणि तुम्ही जो काही प्रश्न विचारला की भाजपाच्या संपर्कात होते का नगरसेवक, आम्ही महायुती म्हणून निवडणुका लढणार आहोत, महायुती म्हणून एकत्र आहेत, त्याच्यामुळे आमच्यात आले तरी ते महायुती म्हणूनच आलेले आहेत, त्यामुळे फायदा महायुतीलाच होणार आहे.
झाला कार्यक्रम सुरू आहे.
होतं ना, काय असतं, माणूस एकदा पहिल्यांदा नगरसेवक झाला ना की त्याच्या इच्छा अपेक्षा सगळ्याच गोष्टी वाढत असतात. त्यातलाच हा भाग आहे, नाही पुरत लोकांना, त्यांना वाटतं अजून मिळावं अजून मिळावं. माझ्या प्रभागाची न करता मी मग अख्ख्या ठाणे शहराची डेव्हलपमेंट करायला जाऊ, या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे त्यातनं ह्या गोष्टी हव्यासापोटी घडत असतात. त्याला काय
का वाटतं येणाऱ्या काळात
नाही, मुद्दा क्लस्टर आणि एस आर एचा होता. हे दोन मुद्दे म- प्रमुख ठरत आहेत का ह्या प्रवेशामागचे?
मला असं वाटत नाही आहे, कारण कळवा आणि मुंबऱ्यामध्ये म्हणजे आपण कळव्याचं बोलूया, मुंबऱ्याचे आमचे कोण आम्हाला काय हे नाही. जितेंद्र आव्हाडासारखं भक्कम नेतृत्व तिथे असताना फक्त क्लस्टरसाठी आम्ही हे डिसिजन घेतलं असं जर म्हणत असेल कोण कोणी म्हणत असेल तर ते योग्य नाही. कारण जितेंद्र आव्हाड एक महाराष्ट्राचं भक्कम नेतृत्व हे तर त्यांनी वेळोवेळी सिद्ध करून दिलेलं आहे.
का वाटतं येणाऱ्या काळात पाहायला गेलं तर <clears throat> महायुतीचा झेंडा फडकणार असं चाललंय. कुठं भाजप म्हणतात आमचा महापौर होईल, तर त्या ठिकाणी शिवसेना म्हणतात महायुतीचाच झेंडा फडकला जाईल. या अनुषंगाने राष्ट्रवादी पक्ष आता त्याच्यामध्ये दोन भाग झाले आहेत, त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या काळात महापालिकेत तुमची पकड कशी असते?
याला जोडून प्रश्न असा आहे की हेच नगरसेवक जे आहेत ते भाजपात चालले होते, तारीख निश्चित झाली होती प्रवेशाची, पण एका रात्रीतच ते शिवसेनेत गेले. भाजपचे नगरसेवक, भाजप जाणारे नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेने पळवले का?
ही अशी ही पळवापळवी ही आता काय इलेक्शन आणि नगरसेवकाच्या इलेक्शन्स आता लागलेले आहेत. आपण न्यूज बघितली आणि तेव्हापासून हे चालू झाले, पळवापळवी, तो याला पळवेल, मी त्याला पळवेन, तो त्याला पळ होतात या गोष्टी. काय करणार त्याला? अहो इथे शरद पवारांना सोडून अजित पवार सोडून गेले हे तुम्हाला शक्य वाटलं होतं का? मी सकाळी रविवारचा दिवस होता, मी आजही तुम्हाला सांगतो, रविवारी सकाळी मी इथे ऑफिसला येऊन घेऊन देवात जाऊन बसून आलो होतो आणि घरी जाऊन जेवून झोपलो. रविवारी दुपारी जनरली मी एक रेस्ट करतो, फॅमिलीबरोबर राहतो किंवा संध्याकाळी जेव्हा उठलो आणि मोबाईल बघितला तेव्हा समजा असं झालं, शक्य नव्हतं वाटलं हो. कारण त्याच्यात एक दिवस आधी मी अजित पवार आव्हाड साहेबांबरोबर जाऊन भेटून आलेलो काही कामानिमित्त.
कटोरे.
खटाच आहे, खटाच.